झाला नाही पुढे न होणारा, डॉक्टर बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणारा. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमामध्ये काही विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. सर्वप्रथम मी सादर आमंत्रित करते कल्याणी आडे.
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्यांचे काय बांधता येईल केव्हाही, घरट्यांचे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, जिद्द असावी. नमस्कार, मी कल्याणी कृष्ण आडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. यानिमित्त आपण सर्व येथे जमलो आहोत. फार आनंद होत आहे. ते म्हणतात ना, शून्यातून केली सुरुवात, शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे भीमराव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक कामं केली आहेत आपल्यासाठी, जसे की आपल्या देशाचं संविधान सुद्धा त्यांनी लिहिलं आहे. आणि या संविधानामध्ये अनेक अशा काही गोष्टी त्यांनी नोंदवल्या आहेत की ज्यामुळे आज आपण इथे स्वातंत्र्याने बसलो आहोत आणि आपल्याला जिथे काही जायचं असेल तर आपण जाऊ शकतो. फक्त त्यांनीच नाही तर असे अनेक वीर होऊन गेले की ज्यांनी आपल्यासाठी काम केले आहे. त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक माणूस, ह्याला महामानव म्हणून पण ओळखले जातात आजकाल, कारण की त्यांनी आपल्या देशासाठी फार मोठं काम केलं आहे. आपल्या देशाचं संविधान जो लिहिलं आहे ना, जर आपल्या देशाचं संविधान लिहिलं नसता तर आपल्या देशातील प्रत्येक काम कुणालाच कळालं नसतं, सगळं काही उद्ध्वस्त असतं. आणि काही जरी काम करायचं असेल तर नियमाप्रमाणे होणारच नसतं. ते फक्त झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे. त्यांनी आपल्या संविधानासाठी अनेक देशाचे संविधान वाचले, त्यांनी अनेक देशाचे संविधान वाचले आणि आपल्या देशाचं संविधान सर्व देशाच्या संविधानापेक्षा मोठं आहे असं पण आपल्याला माहीत आहे. मित्रांनो, ते म्हणतात ना, शूद्रापोटी जन्म घेतला, शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला. बघता बघता या मानवाचा, बघता बघता या मानवाचा महामानव झाला, महामानव झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पण एक मानवच, जसे की आपण सर्व आहोत, आपण मनुष्य, तसंच ते पण मनुष्य, पण ते महामानव का म्हटले जाते? कारण की त्यांनी आपल्या देशासाठी अनेक अशी कामं केली आहेत की ज्यामुळे त्यांना महामानव म्हटले जाते.
त्यांचं एवढं मोठं कार्य कोणी पण विसरू शकत नाही. आज प्रत्येकाच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव असतंच, कारण की त्यांनी एवढं मोठं काम जे केलं आहे. मित्रांनो, मी तर म्हणते की प्रत्येकाने त्यांची पूजा करावी, प्रत्येकाने त्यांची पूजा करावी, कारण की आपल्या या आयुष्यामध्ये तेच आपल्यासाठी फार मोठे देव आहेत. मित्रांनो, मला तर गर्व वाटतो, मला तर गर्व वाटतो की मी या भारतातील महाराष्ट्रामध्ये जन्मले. काही माणसं बोलत असताना ते म्हणतात की हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. फार छान वाटतं. आणि मित्रांनो, सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला स्मरणात घेऊन चालायला पाहिजे, कारण की त्यामध्ये अनेक अशा बाबी आहेत की ज्या आपल्याला सतत प्रेरणा देतात, सतत प्रेरणा देतात. आयुष्य गेले लढण्यात, आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, या देशाला समतेकडे नेण्यात, या देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना भारतीय म्हणून घडवले. हे तर आपल्या सर्वांना माहीत नाही, पण काहींना पण माहीत आहे. असे काही माणसं आहेत की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्मकथा लिहिल्या आहेत आणि त्यामधून आपल्याला अनेक अशा माहिती मिळतात त्यांच्याविषयी. त्यांनी फक्त तेवढंच काम नाही तर अनेक असे काम केले आहेत असे पण कळतं. बालपण जोडिले पुस्तकांना, बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना, तोडिले अनेक बंधनांना, न्याय म्हणून दिला बहुजनांना, न्याय म्हणून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान, निर्माण केले संविधान, घडले कारण लोकशाहीला. धन्यवाद.